नमस्कार, मी प्राध्यापक Satish Shirke. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आज आपण शाळा महाविद्यालयामध्ये ओपन हाऊस किंवा ओपन डे हा ठेवला जातो. त्या दिवशी मुख्याध्यापक, प्राचार्य किंवा शिक्षक यांना मनोगत व्यक्त करायचं असतं, प्रास्ताविक व्यक्त करायचं असतं. ते कशा पद्धतीने केलं पाहिजे ते या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. तत्पूर्वी हा ओपन हाऊस किंवा ओपन डे कशा पद्धतीनं साजरा करावा याचा एक व्हिडिओ चॅनलला आहे, तोही जरूर पहा. आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एक छान कॉमेंट्स करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मोफत आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त होतील. चला तर ओपन हाऊस किंवा ओपन डे. प्रिय पालकवर्ग, आदरणीय शिक्षकवृंद आणि उपस्थित मान्यवर, सर्वांना नमस्कार. आज आपल्या शाळेत ओपन हाऊस किंवा ओपन डे या कार्यक्रमात आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याचे स्वप्न उराशी बाळगून उपस्थित असणाऱ्या सर्व जाणकार पालकांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत आणि आभार. आजचा दिवस हा केवळ निकाल पाहण्याचा किंवा गुणपत्रिका घेण्याचा दिवस नाही, तर हा मुलांच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाचा आढावा घेण्याचा दिवस आहे. त्यांच्या प्रगतीचा, क्षमतेचा, आवडीचा आणि बदलत्या वर्तनाचा आरसा आपण इथे पाहतो. आजचा हा दिवस, हा उपक्रम म्हणजे विद्यार्थ्यांच्या प्रगती, पालकांचा सहभाग आणि शिक्षकांचे मार्गदर्शन यांचा सुंदर संगम आहे. कार्यक्रमाचा हेतू आपल्या मुलांच्या शैक्षणिक, बौद्धिक, सामाजिक आणि भावनिक प्रगतीचा आढावा पालकांना मिळावा हा आजचा मुख्य हेतू आहे. पालक शिक्षक सहकार्याची गरज. मुलांचे शिक्षण हे शाळा आणि घर या दोन्हींच्या संयुक्त प्रयत्नातून घडते. शाळेत आम्ही मुलांना ज्ञान, शिस्त, मूल्य, कौशल्य देतो, परंतु घरी मिळणारे वातावरण, प्रोत्साहन आणि संवाद हे त्यांच्या विकासासाठी तितकेच आवश्यक आहे. आजचा दिवस आपल्याला एकत्रित बसून, एकत्रित चर्चा करून एकत्र निर्णय घेण्याची संधी देतो. मुलांचे गुण केवळ मार्कामध्ये नसतात. प्रत्येक मुलगा मुलगी वेगळी असते. काही मुलांना गणित जमतं, काहींना कला, काहींना खेळ, काहींना वाचन, तर काहींना तंत्रज्ञान. गुणपत्रिका हा त्यांच्या क्षमतेचा संपूर्ण मापदंड नसतो. आपण आज मार्काबरोबरच त्यांची शिस्त, सर्जनशीलता, मित्राशी संवाद, वर्गातील सहभाग, मेहनत या सगळ्यांचा विचार करू.
शाळेतील उपक्रम आज विविध विभागांनी आपल्या विद्यार्थ्यांनी तयार केलेली मॉडेल्स, प्रोजेक्ट्स, चार्ट्स, नवनवीन प्रयोग मांडले आहेत. या प्रदर्शनाला भेट देताना नक्की त्यांच्या कल्पनाशक्तीची दाद द्या. याच वर्षी आमच्या शाळेत मुलांसाठी अनेक उपक्रम राबवले गेले. प्रकल्पाधारित शिक्षण, क्रीडा स्पर्धा, विज्ञान, नाट्य, वाचन उपक्रम, मूल्य शिक्षण कार्यक्रम आणि डिजिटल शिक्षण या सर्व उपक्रमातून मुलांची आत्मविश्वास, जबाबदारी, नेतृत्व व समस्या सोपीकरण क्षमता वाढत आहे. शिक्षक पालक संवाद प्रत्येक वर्गासाठी शिक्षकांनी स्वतंत्र कक्ष स्था व्यवस्था केली आहे. आपण आपल्या मुलांचे गुणपत्रक, वह्या, वर्कशीट पाहाव्यात. ताकद व सुधारणा क्षेत्रामध्ये शिक्षकाशी मुक्त संवाद साधावा. आवश्यक शंका विचाराव्यात. पालकांना विनंती, पालका हो, मुलांना वेळ द्या. त्यांच्यासाठी दोन मिनिटे मनमोकळा संवाद साधा. त्यांना काय शिकले यापेक्षा आज तुला काय समजलं, काय आवडलं असे प्रश्न विचारा. त्यांच्या छोट्या प्रगतीचे कौतुक करा. मोबाईल स्क्रीनपेक्षा आपल्या नजरेला जास्त महत्त्व द्या. आपले सहकार्य, विश्वास आणि सकारात्मकता मुलांसाठी मोठी प्रेरणा ठरते. विशेष विभाग, फीडबॅक कॉर्नर, पालकांसाठीच्या सूचना नोंदवण्यासाठी काउन्सिलिंग डेस्क, अभ्यास वर्तनशीलता, अभ्यास पद्धतीविषयी मार्गदर्शनासाठी शोकॅज झोन, विद्यार्थ्यांची शैक्षणिक व सांस्कृतिक गुणवत्ता दाखवली आहे. शेवटचा संदेश, आज आपण इथे आलो आहोत कारण आपल्याला आपल्या मुलांविषयी काळजी आणि प्रेम आहे आणि अपेक्षा आहेत. आपल्या मुलांच्या प्रगतीच्या प्रवासात आपण आमचे सहप्रवासी झालात याबद्दल आम्ही मनापासून आभारी आहोत. शाळा आणि पालक आपण दोघेही एकाच ध्येयासाठी काम करतो, आपल्या मुलांचे उज्ज्वल भविष्य. चला तर मग हा ओपन हाऊस संवाद सहकार्य आणि विकासाचा एक सुंदर टप्पा ठरू दे. आपल्या सर्वांच्या सहभागाबद्दल मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय कर्मवीर, जय महाराष्ट्र.